घेऊ घेऊ घामाचे दाम, उठ किसान घे मशाल, अन्यायाला जाळ खुशाल. उसाला, भाताला आणि इतर पिकांना मिळणाऱ्या कवडीमोल भावामुळे शेतकरी राजा त्रस्त झालेला होता. त्याचं दुःख समजावून घेणारा एकही संवेदनशील नेता नव्हता. शेतकऱ्यांची राजरोसपणे पिळवणूक होत होती. राजू शेट्टींनी शेतकऱ्यांची होत असलेली ही पिळवणूक जवळून पाहिली, कारण ते स्वतः शेतकरी होते. राजू शेट्टी शरद जोशींच्या विचारांनी प्रभावित होऊन सरकारसमोर भांडू लागले. हळूहळू शेतकरी संघटित होऊ लागला आणि शेतकऱ्यांना राजू शेट्टींचं खंबीर नेतृत्व मिळालं आणि यातूनच हळूहळू स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना झाली. सुरुवातीला उसाचा पाचशे साठ रुपये दर देणाऱ्या कारखानदारांना राजू शेट्टींनी सातशे ऐंशी रुपये दर द्यायला भाग पाडलं. दोन हजार चार साली शेतकऱ्यांनी एक नोट आणि एक वोट या पद्धतीनं राजू शेट्टींना विधानसभेत पाठवलं.
जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पा पार पाडेन.
ऊस दरवाढीसाठी वर्षाला शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागतं, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचं कारण कृषी मूल्य आयोग शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च नीट काढत नाही, तो साखर कारखानदारांच्या सोयीनं काढतं, तो पॅटर्न शास्त्रशुद्ध पद्धतीनं ठरवला जात नाही. याच्या पाठीमागे साखर सम्राटांचा आणि साखर सम्राटांच्या स्वार्थासाठी काम करणाऱ्या सरकारचा स्वार्थ आहे. म्हणून महायुती अथवा एन डी ए ज्यावेळी सत्तेवर येईल त्यावेळी यासाठी एक शास्त्रशुद्ध पद्धतीनं एक पद्धत ठरवली जाईल की जेणेकरून वर्षाला ऊसाच्या दरासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागणार नाही.
वेळोवेळी राजू शेट्टींनी केलेल्या आंदोलनांमुळे उसाचा दर वाढतच गेला. त्यानंतर दोन हजार सात साली राजू शेट्टींनी मोठं दूध आंदोलन केलं.
खासदार राजू शेट्टींच्या आंदोलनाच्या अगोदर प- पाण्याच्या बाटलीचा दर होता पंधरा रुपये आणि दुधाचा दर होता लिटरला बारा रुपये. पण ज्यावेळी खासदार साहेबांनी दुधाचं आंदोलन केलं त्यावेळी ते अठरा रुपये लिटर सहा फॅटला झालं आणि आता ते सहा फॅटला दर होतोय तो अठ्ठावीस रुपये अ, दर झालेला आहे.
दुधाचा दर आधीच खूप कमी होता. खासदार राजू शेट्टींच्यामुळे, आंदोलनामुळे त्यांच्या दुधाला दर जास्त मिळाला. तसेच आमच्या पोरांचे शिक्षण खर्च, वैयक्तिक खर्च, शाळेचा खर्च आम्ही या दुधातून करू शकलो.
हे बघा, मी एक सामान्य कुटुंबातला सामान्य शेतकरी आहे. शेतीला हा जोडधंदा जनावरांचा असल्यामुळे सगळी लोक जनावर वाढवून शेती पण चांगली करल्यात. तसेच ज्यावेळी ऊस आंदोलन केले, ऊसाला सुरुवातीला सातशे आठशे देणारी म्हणणारी कारखानदार आज जवळजवळ अडीच तीन हजारापर्यंत गेल्यात. का गेल्यात तर कुणामुळे गेल्यात तर ते खासदार फक्त खासदार साहेबांच्यामुळे गेल्यात.
आमचं गाव कोथळी. कोथळी गाव हे भाजीपालासाठी प्रसिद्ध गाव. पण ज्यावेळी राजु शेट्टी याने दूध आंदोलन आणि ऊस आंदोलन चालू केलं, त्यामुळे आमच्या गावातील भाजीपाला कमी होऊन दूध उत्पादन आणि ऊस उत्पादन वाढलं.
आणि त्यामुळेच आज दुधाला किमान पंचेचाळीस रुपये दर आहे. त्यानंतर दोन हजार नऊ साली शेतकऱ्यांनी राजू शेट्टींना एक वोट व एक नोट असं करून लोकसभेत पाठवलं. दोन हजार दहा साली ऊसाचा दर दोन हजार रुपये असताना तोच दर दोन हजार अकरा साली साखर सम्राटांनी फक्त एक हजार चारशे पन्नास रुपये जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूपच मोठा असंतोष पसरला. यावेळी राजू शेट्टींनी महात्मा गांधींसारखं उपोषणाचं हत्यार उपसून बारामतीमध्ये सलग पाच दिवस उपोषण केलं आणि त्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना ऊसाचा दर दोन हजार पन्नास रुपये मिळाला.
साखर कारखानदार हे सरकारमध्ये आहेत. महाराष्ट्रातील अनेक मंत्र्यांचे खाजगी आणि सहकारी साखर कारखाने आहेत आणि तेच कायदा करतात आणि तेच कायदा पायदळी तुडवतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई काहीच होत नाही. यासाठी महाराष्ट्रातील जनतेनेच, विशेषतः शेतकऱ्यांनी साखर कारखानदार असणाऱ्यांना मत देता कामा नये, निवडून देता कामा नये. असं झालं तरच शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना न्याय मिळेल. ते फक्त शेतकऱ्यांनाच अन्याय, शेतकऱ्यांच्यावरच अन्याय करतात अशातला भाग नाही. शेतकऱ्यांच्या कारखान्यातून मिळालेला पैसा आणि त्या पैशाचा गैरवापर करून सर्वसामान्य जनतेला सुद्धा वेठीस धरतात. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील सामान्य जनता सुद्धा या साखर सम्राटांच्या दांडगाव्याला त्रासलेली आहे आणि यांचा बंदोबस्त फक्त आणि फक्त मतपेटीतूनच होऊ शकतो.
राजू शेट्टींनी पुन्हा एकदा सरकारच्या विरोधात संतापलेल्या शेतकऱ्यांच्या बरोबर इंदापूर इथे ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनाला सरकारनं बेदरकारपणे चिरडण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच पुंडलिक कोकाटे आणि चंद्रकांत नलावडे या दोन शेतकऱ्यांचा बळी गेला. पण याच आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला दोन हजार सहाशे रुपये दर मिळाला. पुन्हा दोन हजार तेरा साली साखर सम्राटांनी साखरेचे भाव कोसळले आहेत असं सांगून ऊसाला एक हजार पाचशे साठ रुपये दर जाहीर केला. त्यानंतर राजू शेट्टींनी कराड आंदोलन करून ऊसाला पहिली उचल तीन हजार रुपये द्या अशी मागणी केली.
काय मागायला आलो आम्ही? आम्ही काही जगावेगळं मागायला आलेलो नाही. आम्ही आमच्या ऊसाचा दर मागायला आलेलो आहे.
आम्ही कारखान्याला ऊस घालायचा, त्या ऊसापासून साखर तयार करायची, ऊसाच्या चिपाडापासून वीज तयार करायची, ऊसाच्या मळीपासून दारू तयार करायची, हे सगळं रोखीनं विकायचं. आलेल्या पैशातून बँकेचे हप्ते भागवायचे, बँकेचं व्याज भागवायचं, कामगारांचा पगार द्यायचा, तोडणी वाहतूक करणाऱ्यांची बिलं द्यायची, वेगवेगळी केमिकल्स पुरवणाऱ्या व्यापाऱ्यांना ची देणी द्यायची, सगळा खर्च करायचा, प्रशासकीय खर्च करायचा आणि उरलेलं पैसे शेतकऱ्याला द्यायचं. म्हणजे पिकवायचं आम्ही, स्वयंपाक करायचा आम्ही आणि जेवण तयार झाल्यानंतर पंक्तीला बसायचं याने आणि उरलेलं उष्ण आणि शिळं खायचं आम्ही. हेच वर्षानुवर्षे चालत आलं. आता आम्ही एवढंच सांगतोय की पहिला आमचं बाजूला काढून ठेवा आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा.
दोन हजार तेरा साली कराडमध्ये ऊस आंदोलन पेटलं आणि याची दखल केंद्र सरकारला घ्यावी लागली. त्यामुळे केंद्र सरकारनं तातडीनं सहा हजार सहाशे कोटींचं पॅकेज जाहीर केलं आणि या पॅकेजमुळे साखर कारखानदारांनी ऊसाचा दर प्रतिटन एक हजार पाचशे साठ वरून दोन हजार पाचशे वीस रुपयापर्यंत दिला. दहा वर्षात झालेल्या या विविध ऊस आंदोलनांमुळे शेतकऱ्यांना एकंदरीत बत्तीस हजार चौतीस कोटी रुपयांचा उच्चांकी नफा मिळाला. आता ऐकूया काही प्रतिक्रिया.
राजु शेट्टी खासदार झाल्यापासून गुळाला, उसाला दर चांगला मिळायला लागला, दुधाला, भाताला, आणि त्यापासून शेतकऱ्यांची जरा पैशाची अडचणी दूर झाली आणि दोन पैसे निर्माण झाले.
खासदार राजु शेट्टी साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्यांचा उद्देश एकच आहे की गोरगरीब सुखी झाला पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, शेणामुतात हात घालणारी माझी माय सुखी झाली पाहिजे, रात्रातभर उसाच्या फडात जागून पाण्याचं दारं मोडणारा माझा बाप सुखी झाला पाहिजे.
भाताला उसाला दर देत्यात.
ह्याच्या अगोदर खासदार कोण या वाडीवस्ती डोंगराळ भागात कोण येत नव्हते. आता राजु शेट्टी सगळ्या खेडोपाडी आला आणि सगळ्यांनी भेट देऊन गेला.
आणि राजु शेट्टी साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर रा म्हणजे राजासारख्या मनाचा, जू म्हणजे जनावराच्या खांद्यावर असतं ते जोकड, शे म्हणजे शेतकरी आणि टी म्हणजे टिळक. राजासारख्या मनाच्या माणसानं बळीराजाच्या खांद्यावर असणारं अन्यायाचं, अत्याचाराचं आणि भ्रष्टाचाराचं जोकड फेकून दिलं आणि शेतकऱ्याच्या कपाळावर समाधानाचा टिळक केला, तो म्हणजे राजु शेट्टी.
कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, पन्हाळा, वाळवा, शिराळा या तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भाताला व्यापारी आठशे ते हजार रुपये दरानं खरेदी करत होते.
यामध्ये भात उत्पादक शेतकऱ्यांची मोठी लुबाडणूक केली जात होती. त्यामुळे बांबवडे येथे भात परिषद बोलवून खासदार राजू शेट्टी यांनी तीव्र आंदोलन केलं.
राजू शेट यांच्यामुळं ऊसांना चांगला दर आला, भाताला पण चांगला दर आला.
एवढं करूनही राजू शेट्टी थांबले नाहीत. त्यांनी कांदा, कापूस, बेदाणा उत्पादकांना रास्त भाव मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली, परिषदाही भरवल्या. राजू शेट्टी यांनी लोकसभेत शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मांडले.
गन्ना उत्पादक किसानों का जो लागत मूल्य है उसके तरफ अनदेखी की जाती है. केवल मिल मालिकों के हिसाब से एफ आर पी तय होती है. ये बहुत बड़ा अन्याय किसानों की तरफ.
लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माचा दर्जा देण्यासाठीही प्रयत्न केले. शारपड जमिनीच्या विकासासाठी तब्बल त्रेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केली. बंद पडलेल्या जुन्या पंचगंगा पाणी पुरवठा योजना पुन्हा सुरू करून सातशे पन्नास एकर क्षेत्र सिंचनाखाली आणलं. वस्त्रोद्योगातील क्लस्टर योजनेसाठी केंद्र सरकारकडून अडुसष्ट कोटींची भरीव तरतूद केली.
गेल्या वर्षी या शेतामध्ये एकशे एकतीस टन उच्चांक ऊस घेऊन आम्ही एकंदरीत ऊसाचं उत्पादन उत्पादन घेतलं. तांत्रिक शेती पद्धतीनं शेती करायला चालू झालंय ऊस आंदोलनामुळंच. ऊस आंदोलन झालं नसतं तर त्यांच्याकडे पैसा मिळाला नसता आणि तांत्रिक शेती शेतीसुद्धा करता आली नसती.
पन्हाळा, शाहूवाडी या डोंगर परिसरातील धनगरवाड्यात राजू शेट्टी यांनी स्वतः जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांचे प्रश्न सोडवले.
सगळे शेतकरी त्यांच्या पा पाठीशी राहतील आणि त्यांना बहुमतानं निवडून आणतील अशी मी ग्वाही देतो.
जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार असूनही राजू शेट्टी यांचं राहणीमान हे अगदी साधं आहे. अतिशय साधं राहणीमान असणारं राजू शेट्टी हे व्यक्तिमत्व. कोणताही कार्यकर्ता, शेतकरी अपॉइंटमेंट न घेता, फोन न करता अगदी सहजपणे राजू शेट्टींना भेटू शकतो.
आता आंदोलन केलं म्हणताना जरा जरा पैसा व्हायला लागला, शेतकरी जरा बरं झाल्यात. आता आंदोलन आणि काय करायचं, गरिबाच्यासाठी काहीतरी करून लढा लागल्या, शेतकरी जरा सुखी झालं, घरं बांधा लागली, काहीतरी करा लागल्यात. का तर उ उसाचा पैसा आला म्हणून करा लागल्यात.
आणि अपंगाचं चांगलं केलेलं आहे, त्यामुळं शेतमजूर ऊसाला दर आणि इतर पिकं यांना दर चांगला मिळालेला आहे.
मला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत.
माझ्या मतदारसंघामध्ये शाहूवाडी, शिराळा आणि पन्हाळा हे तीन डोंगरी तालुके आहेत. त्या डोंगरदऱ्यामध्ये, धनगरवाड्यामध्ये राहणारे अनेक लोक आहेत. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी काहीतरी निर्माण करायचं आहे. या पश्चिम घाटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, तीर्थक्षेत्र आहेत आणि अभयारण्य सुद्धा आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक यावेत, त्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करायची आहेत. पर्यटक आले की ते येताना एकटे येत नाहीत तर रोजगार घेऊन येतात, त्यातून भूमिपुत्रांना रोजगार मिळावा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करायची आहे. गेली चार वर्ष मी वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांच्यासाठी एक शाळा चालवतो. सरकारची एक रुपयासुद्धा मदत न घेता त्यांना चौरस आहार देण्यापासून ते त्यांच्या शिक्षणा चांगल्या पद्धतीनं व्हावं अशा प्रकारे प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये जे चुणचुणीत मुलं आहेत, ज्यांना आधाराची गरज आहे, त्यांच्यासाठी एक सरकारच्या मदतीशिवाय लोकवर्गणीतून वसतिगृह चालवण्याचा माझा विचार आहे. याशिवाय या माझ्या मतदारसंघातील हा जो शेतकरी आहे किंवा यंत्रमागधारक आहे किंवा वस्त्रोद्योग आहे, यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि निर्यातीसाठी शेतीमाल, साखर, गारमेंट आणि इथली औद्योगिक क्षेत्रातील उत्पादित झालेला माल निर्यातीसाठी जर कोकण रेल्वेला कोल्हापूरची रेल्वे जोडली तर आम्हाला रत्नागिरी बंदर जवळ पडतं आणि संपूर्ण महारा पश्चिम महाराष्ट्राला जगाच्या व्यापाराशी जोडायला एक बंदराची जवळीकता निर्माण होते. त्यासाठी कोकण रेल्वेचा एक माझा संकल्प आहे. अनेक शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करायचे आहेत की ज्याच्यातून रोजगार निर्माण होईल, हे संकल्प पुढच्या पाच वर्षासाठी मी केलेले आहेत. निवडणुकीमध्ये मत देत असताना प्रत्येक माणसानं, प्रत्येक मतदारानं चोखंदळपणानं उमेदवाराकडं, उमेदवाराच्या चारित्र्याकडं आणि निवडून आल्यानंतर तो काय करू शकतो याची क्षमता तपासली पाहिजे आणि मगच मत दिलं पाहिजे असं मला वाटतं. कारण आपण ज्याला मत देतो तोच शेवटी धोरण राबवण्यासाठी विधानसभेत अथवा लोकसभेमध्ये जातो आणि लोकसभेमध्ये देशाच्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातून निवडून आलेल्या खासदारातूनच देशाचं धोरण ठरत असतं. जर त्यांनी चांगल्या पद्धतीचं धोरण राबवलं तर सर्वसामान्य माणसाला जगणं सुसह्य होतं. त्यांनी स्वार्थासाठी धोरण राबवलं तर सर्वसामान्य माणसाला जगणं असह्य होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज प्रत्येक माणसाचं राजकारण्यांच्या बद्दल अत्यंत वाईट मत बनलेलं आहे. सरसकट सगळेच राजकारणी भ्रष्टाचारी आहेत अशा अशा प्रकारचं मत बनलेलं आहे. परंतु त्याला आपणही सगळे जबाबदार आहोत. स्वच्छ चारित्र्याची चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देऊ शकणारे लोकसुद्धा या समाजामध्ये आहेत. असे लोक शोधून त्यांच्या पाठीमागं आपली ताकद लावली पाहिजे. महायुतीचा उमेदवार या नात्यानं मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. पाच वर्षे मी विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम केलेलं आहे. पाच वर्षे लोकसभेमध्ये मी खासदार म्हणून काम केलेलं आहे. मी केलेल्या कामाचा आरसा तुमच्या समोर ठेवलेला आहे. गेल्या दहा वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे, पण सोळा ऑक्टोबर दोन हजार चार ला ज्यावेळी पहिल्यांदा मी आमदार म्हणून निवडून आलो त्यावेळी मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी माझ्या मतदारांना आणि या महाराष्ट्रातील जनतेला एक शब्द दिलेला होता की ज्या दिवशी मी जन्माला आलो त्या दिवशी माझा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी मी शेवटचा श्वास घेणार आहे त्या दिवशी सुद्धा माझा हात स्वच्छच असणार आहे. दहा वर्षानंतर आज मी अभिमानानं सांगतो की गेल्या दहा वर्षामध्ये पाच वर्षे आमदार आणि पाच वर्षे खासदार म्हणून काम करत असताना दुर्बिणीनं शोधता येईल असा एक छोटा सुद्धा डाग त्या माझ्या हाताला मी पडून दिलेला नाही. अशा पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदाना दिवशी मत देताना माझा विचार करावा आणि तुम्हाला योग वाट योग्य वाटलं तर माझ्या शिट्टी त्या चिन्हावर एक मत देऊन मला पुन्हा सन्मानानं लोकसभेमध्ये पाठवा, एवढीच माझी विनंती आहे.
आणि खरोखरच हे राजू शेट्टी साहेब या निवडणुकीमध्ये निश्चितच गेल्या वेळेपेक्षा जास्त मतानं, अगदी लाखापेक्षा जास्त फर मताधिक्यानं निवडून येणार, यात मुळीच शंका नाही.
कहो दिलसे.
गुन्हेगारांना आश्रय देऊन राजकारण नासवणाऱ्यांना,
आम्ही उत्तर देऊ.
जाती धर्मात भेदभाव करून समाजात फूट पाडणाऱ्यांना
आम्ही उत्तर देऊ.
विकास.